वनस्पतिरसोद्भूतं गन्धाढ्यो गन्धोत्तमः अग्रे सर्वदेवानां दीपोऽयं प्रतिगृह्यतां. दोन्ही अर्जुन केरो साथ विज्जो पूर्वे तू साक्षात दिद्दी रिद्धी सिद्धी अपार अंते मुक्ती महापदसार. कीदो आजे केव विलम तुझ मुजने ना आन. विष्णु शर्म द्विजतार्ययं जम्य श्राद्धमध्ये की प्रेम जम्मदे प्रति प्रास्या देव की मेरते त्यास सखे.
नमस्कार, स्वागत आहे. आज आपण बाळेकुंद्रीला आलो आहोत. हे स्थान श्री सद्गुरू पंत महाराज बाळेकुंद्रींचं आहे. आपण आज त्यांचे नातू आपल्यासोबत आहेत, जे आपल्याला इकडची माहिती सांगणार. नमस्कार, आपला परिचय द्या आणि ह्या स्थानाबद्दल सांगा.
माझं नाव राजन बाळकृष्ण पंत बाळेकुंद्री. मी या श्री घराण्यातला तिसऱ्या पिढीतला वंशज. मी आता या स्थानाबद्दल माहिती सांगतो. दत्तावतारी सत्पुरुष श्री Pant Maharaj Balekundri यांचा जन्म हा 1855चा आणि त्यांचा जन्म हा गोकुळाष्टमीला झाला. संत ज्ञानेश्वर, त्यानंतर बाळप्पा म्हणजे पंत महाराजांचे गुरु यांचा जन्मही हा गोकुळाष्टमीचाच. त्यामुळं त्यांचं सुरुवातीला नाव श्रीकृष्ण असं होतं, पण नंतर कालांतरानं त्यांना दत्तात्रय हे नाव परिचयात आलं आणि त्यांचा काळ हा 50 वर्षाचा आणि त्यांचा जन्म हा दड्डी येथे झाला. त्यांचं बालपण जे आहे किंवा त्यांचं शिक्षण हे प्राथमिक शिक्षण दड्डीला झालं आणि त्यानंतर ते बेळगावला आपल्या पुढच्या शिक्षणासाठी आले. वयाच्या 20व्या वर्षी त्यांना बाळप्पा म्हणजे त्यांचे सद्गुरू यांचा अनुग्रह झाला आणि त्या आपल्या सद्गुरूंच्या बरोबर ते 2 वर्ष होते. त्यानंतर बाळप्पा हे श्रीशैल्य यात्रेला निघून गेल्यानंतर अवधूत मार्गाची पूर्ण जबाबदारी पंत महाराज यांच्यावरती आली. Pant maharaj यांनी अवधूत मार्गाचा प्रचार सर्वत्र केला. अवधूत मार्ग हा आदिकालीन श्रुतीसंमत आणि गुरुपरंपरेनं चालत आलेला असा हा मार्ग आहे आणि तो त्यांचे सद्गुरू बाळप्पा यांनीच त्यांना सांगितला आणि तोच त्यांनी पुढे चालू ठेवला. पंत महाराजांचं वैशिष्ट्य म्हणजे संसार करीत असतानाही परमार्थ कसा साधता येतो हे त्यांनी स्वतःच्या उदाहरणांनी दाखवून दिलं. त्यांनी मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यानंतर ते जवळजवळ 22 वर्ष त्यांनी लंडन मिशन स्कूल इथं शिक्षकाची नोकरी केली आणि आपल्या भावंडांना शिक्षण दिलं. कुटुंब फार मोठं असल्यामुळं त्याची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावरती होती, पण हे सर्व सांभाळत असतानाच त्यांनी परमार्थही साधला. त्यांचं लग्न झालं होतं आणि त्यांना 2 लहान मुलंही होती. म्हणजेच आपल्या उदाहरणाने त्यांनी जगाला दाखवून दिलं की संसार करत करतच आपण परमार्थही साधू शकतो. ते ज्यावेळेला भजनाला बसत असत त्यावेळी त्यांच्या तोंडून उत्स्फूर्तपणे अशी दत्त स्तुती पद पर अशी पदं बाहेर पडत असत आणि अशा पदांचा जवळजवळ 2730 पदांचा श्री दत्त प्रेमलहरी असा ग्रंथ प्रसिद्ध आहे आणि सर्व पंतभक्त मंडळी ह्या पुस्तकातूनच ह्या गाथेतूनच ती पदं म्हणत असतात. त्यांच्या पद्यवाङ्मयाबरोबरच गद्यवाङ्मय ही भरपूर आहे. आपल्या भक्तांना उपदेश केलेली असे अनेक लेख त्यांचे प्रसिद्ध आहेत. ते स्फुट लेख या सदरात येतात. त्याबरोबरच त्यांनी भगवद्गीतेवरही टीका केलेली आहे. त्याबरोबर त्यांना भक्तांच्याकडून पत्र येत, त्या पत्रांनाही ते उत्तरं देत आणि तोही बोधरूपानं श्रींची पत्रे या नावानं प्रसिद्ध आहे. तर असं प्रचंड साहित्य त्यांनी निर्माण केलं. आणि अवधूत मार्ग जो महत्त्वाचा आहे त्याच्यात गुरुला जास्त महत्त्व दिलेलं आहे. गुरु हे सर्वश्रेष्ठ, गुरुवचनच श्रेष्ठ आणि ते गुरु आणि शिष्य यांच्यातलं प्रेम हे अतूट असं प्रेम आहे. बाकीच्या मार्गात गुरु आणि शिष्य यामध्ये भेद दिसेल, इथंही भेद आहेच, पण हळूहळू तो भेद कमी होत होत शेवटी ते एकरूप होतात. सद्गुरू आणि शिष्य हे वेगळे राहतच नाहीत आणि इतकं सद्गुरूचं प्रेम हे त्या भक्ताला मिळत असतं आणि हेच ह्या मार्गाचं अतिशय वैशिष्ट्य आहे. सगळं प्रेम, प्रेम आणि प्रेम हे सद्गुरू प्रेम हेच या मार्गाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आणि पंतांची जितकीही पदं रचली गेली ह्या सद्गुरू प्रेमापोटी, सद्गुरू स्तुती यावरती लिहिली गेली. त्याबरोबरच त्याचे अनेक विषय त्याच्यात त्यांनी घेतलेले आहेत. तिथं रामेश्वर मंदिर आहे, त्याच्यावरती पदं रचलेली आहेत. अनेक विषय अद्वैत बोधावरती त्याच्यात पदं आहेत. म्हणजे जितकं विषय असतील तेवढे कमीच आहेत. याबरोबरच आता हे जे स्थान आहे SHRI KSHETRA PANT BALEKUNDRI, हे ज्यावेळी महाराजांचे अंत झाला त्यावेळेला त्यांचा देह इथं या ठिकाणी अग्नीला अर्पण केला गेला. ज्या ठिकाणी इथं अर्पण केला गेला त्यानंतर तिसऱ्या दिवशी त्यांच्या बंधूंनी हे औदुंबराचं झाड रोवलं आणि तेच झाड आजही दिमाखानं उभं आहे. त्याबरोबर तो जो अग्नी आहे तो अग्नी अवधूत मठी म्हणून आमची मागच्या बाजूला जो भाग आहे तिथं तो तेवत ठेवलेला आहे. आणि आजपर्यंत म्हणजे आता 1905 सालापासून आजतागायत तो अग्नी प्रज्वलित आहे आणि तिथला अंगारा ती भक्त लोक मोठ्या प्रेमानं तो घेऊन जातात आणि मोठ्या श्रद्धेनं घेऊन जातात आणि बऱ्याच जणांना त्याचा अनुभव आलेला आहे.
हे घ्यायचं.
लाईट हो का? बरोबर.
हे ध्यान कक्ष.
इथं महाराज आम्ही marathi आणि कन्नड काय वाङ्मय ठेवले, ते भक्त लोक इथे येऊन ते पोथी वाचन करतात, त्यांचं वाङ्मय वाचतात. आणि इथं मुख्य म्हणजे काय ध्यानधारणा करतात. जो त्या मार्गात आहे त्या ध्यानाला बसला ना, ओम नशे जप केला ना, त्याला ते व्हायब्रेशन जाणवतं. इथं जी ऊर्जा आहे इथं तुम्हाला ऊर्जा जाणवेल. तुम्ही इथं काय नामस्मरण बसतात, नामस्मरण बसणार तुम्ही महाराज तुम्हाला ते व्हायब्रेशन जाणवतं, इतकी ऊर्जा आहे इथं. इथं ते आम्ही ठेवून झालं तुम्ही इथं बसता.
महाराजांचे उत्सव, महत्त्वाचे उत्सव म्हणजे गोकुळाष्टमी, तो आम्ही इथं साजरा करतो. त्याबरोबरच पंत महाराजांचा मुख्य म्हणजे पुण्यतिथी उत्सव हा अश्विन वद्य द्वितीया, तृतीया आणि चतुर्थी यावेळी होतो. आणि हा 3 दिवसाच्या उत्सवात म्हणजे महाराष्ट्रातील असंख्य भक्त या 3 दिवसाच्या उत्सवासाठी येत असतात. पहिल्या दिवशी प्रेमध्वजारोहण होतं. बेळगावपासून इथे बंद बाळेकुंद्रीपर्यंत प्रेमध्वज इथं येतो.
त्यानंतर त्याची इथं प्रेमध्वज आवरण होतं. त्यानंतर दुसरे दिवशी पालखी सेवा होते. पंत महाराजांच्या गावातच एक पंतवाडा आहे, तिथून ती पालखी निघते आणि इथं श्री क्षेत्री येण्याला जवळजवळ 8 तास लागतात. गाव प्रत्येक घराच्या समोर ही पालखी थांबवली जाते आणि लोक मोठ्या श्रद्धेनं त्याचं दर्शन घेतात, आरती करतात. आणि त्यानंतर त्याच दिवशी रात्री मंदिराभोवती 3 प्रदक्षिणा होतात आणि तिसरे दिवशी या प्रचंड अशा जागेत महाप्रसाद केला जातो.
एकाच वेळी जवळजवळ 20,000 लोक ह्या प्रसादाचा आस्वाद घेतात. आणि त्या दिवशी संध्याकाळी पालखी परत मंदिरातून पंतवाड्यात जाते आणि अशा प्रकारे हा उत्सव संपन्न होतो. आणि हा उत्सव म्हणजे सर्व पंतभक्तांना एक मोठी पर्वणीच असते. आणि इथं आल्यावर ते वर्षभराची जी बॅटरी चार्ज जे म्हणतो ते सर्व पंतभक्त इथं करतात आणि पुढचं वर्ष मोठ्या आनंदानं तिथं आपलं घालवतात. तर अशा प्रकारे हे पंत महाराजांचे एकंदरीत वर्णन आहे. श्री गुरुदेव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.